करू चालू. एक पाठी, एक पाठी, ही एक पाठी, ही दुसरी पाठी, तीच पाठी पलीकडे पलीकडे ही एक पाठी, ही पाठी एकच, ही पाठी एकच आणि हा सेंटर आहे. हा एकच सेंटर, हा सेंटर. तवा ना नाही, आडवा मोबाईल पकडायचा. फिरताना आपण आता ते उजवीकडे फिरव बरं का, उजवीकडे फिरव याला, त्या बा उजवीकडे फिरव. थांबव आता, डावीकडे फिरव. तू उतरू नको बरं का, शेंडी दाबू नको तिची, बरोबर बसून राही. आता उजवीकडे फिरव याला. आता थांबव आणि डावीकडे फिरवून दाखव. आता थांबव आणि उजवीकडे फिरव. आता थांबव आणि डावीकडे फिरव. फिरव डावीकड, जोऱ्यात फिरव. थांबव आणि आता जोऱ्यात उजवीकडे फिरव. एकदा फिरवीत राहा जोऱ्यात, फिरव जोऱ्यात, फिरव जोऱ्यात, फिरव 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 फिरव, येशूच्या नावात फिरव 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 आणि थांबव आणि डावीकडे एकदा फिरव. थांबव थांबव, उजवीकडे एकदा फिरव जोऱ्यात, फुल जोऱ्यात फिरव, फुल जोऱ्यात, फुल, थांबू नको, फुल जोऱ्यात फिरव. दादा बस झालं, बस झालं. हे वर तुला खरंच फिरलं का?
हा.
डावीकडं उजवीकडं म्हटलं फिरलं ना? बोल ना.
हो, फिरलं.
नक्की ना?
नक्की.
खोटं नाटं नाही ना?
नाही, खोटं नाटं नाही.
हां चालेल, ठीक आहे. हा हा पॉ मित्रांनो, हा पॉईंट दिलेला आहे आणि यांचं वावर आहे, हे क्षेत्र आहे बघा. ह्याच्यात बघू आता काय यांच्या नशिबात आहे, किती पाणी आहे, काय आहे. येशूच्या नावात उजव्या हाताला फिरव, डावीकड नको, उजवा हात त्यांचा, उजवा हात येशूच्या नावात फिरव, उजवा हाताला फिरव, बॅलन्स धरून राहा, उतरू नका, उजवा हाताला फिरवीत राहा येशूच्या नावात. उजवा हात, उजवा हात, त्यांचा उजवा हात, तुम्ही बसून राहा ना दादा. हां, उतरू नका. यांना उजव्या हाताला फिरव, शेंडी दाबू नका हो. शेंडी. हां, आता आहे ना येशूच्या नावात डावी डाव्या हाताला फिरव, फुल फिरव. येशूच्या नावात डाव्या हाताला फुल फिरव. थांबव थांबव, डावीकड फिरव. येशूच्या नावात उजवीकड फिरव. आता फिरव उजवीकड, किती दाबून धरू द्या त्यांना तरी फिरव. जमिनीला दाबून धराव. डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव. येशूच्या नावात दाबून धरा जमिनीला. डाव्या हाताला फिरव, फिरव, डावीकड फिरव, फिरव त्यांना डावीकड फिरव, फिरव, थांबू नको, फिरव, थांबू नको, फिरव येशूच्या नावात. थांबव आणि आता उजव्या हाताला एकदा फिरून दाखव त्यांना. जमिनीला लावून धरा ना, फिरव उजव्या हाताला, जमिनीला लावून धरा ना, जमिनीला असं हात पॅक करा ना.
हे काय धरलं
उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव येशूच्या नावात.
ते लगेच बिंगत आहे ऑटोमॅटिक बिंगत आहे.
नासरेतकर येशूच्या नावात, नासरेतकर येशूच्या नावात. जोऱ्यात फिरव यांना, यांना फुल फिरवून दाखव येशूच्या नावात. फिरव, थांबू नको, फिरव. बस झालं, बस झालं दादा, बस झालं. या दादा इकडं बोल. तुम्हाला बोलल्याप्रमाणे झालं का?
हो, नक्की.
नक्की झालं? डावीकड उजवीकड झालं का?
हो, नक्की.
खोटं नाटक काही आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
येशूच्या नावात आपण पॉईंट दिलेला आहे, तर तुम्हाला वाटतं का आता का जे होईन ते तुम्ही समाधान राहताना?
धन्यवाद. शंभर टक्के. हो.
कारण हे काय तुम्ही काही चेष्टा बिष्टा नाही.
नाही नाही, चेष्टा नाही.
हां, तर खरं बोलल्याप्रमाणे होतं ना.
हो, तेच.
हां, तर समाधान राहणं बरं का, कारण इकडं काय दाखवत नाही म्हणून आपण इथं दिलेलं आहे.
हो.
चालेल, धन्यवाद. काय नसतं होत, फुटू द्या. यांना उजव्या हाताला फिरव,
चालत असतं
उजव्या हाताला फिरव, थांबव आणि डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला, डाव्या हाताला फिरव, थांबव, थांबव, उजव्या हाताला जोरात फिरव.
राहत नाही वर.
एकदा एकदा फिरून दाखव उजव्या हाताला फिरव, लावून धरा आता तुम्ही त्यांना दाबून धरा. उजव्या हाताला फिरव, फिरवीत राहा, दाबून धरा दादा. उजव्या हाताला फिरव, लावून दाबून धरा दादा. उजव्या हाताला फिरव, फिरवीत राहा उजव्या हाताला, थांबव आणि आता डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, हा डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, थांबव, उजव्या हाताला फिरव.
ओढूच नका ते, मी पिकलं तर तुम्ही हल्ले नाही. बस बस बस, पडलं ते.
नक्की झालं ना दादा?
नक्की.
आता जे भेटन त्या समाधान राहताना.
हा, समाधानी.
आता कारण काय आहे माहिती आहे का, हे तुमच्या पाख्या आहे, तुमचं क्षेत्र आहे, तुमची जमीन आहे.
हा.
आम्ही काही panadi पाख्या कोणाच्या उचलून आणून तुम्हाला देऊ शकत नाही. हे जे आहेत तुमच्या शेतातल्या ह्या धारल्यात, कोणता panadi किंवा कोणी पण हेच धारायला येतो, त्याला ज्याला धारता येते त्याला पाणी लागतं, ज्याला नाही येत त्याला नाही लागत.
हा. हा.
आणि लागलं तर काहींच्या पाख्या कमी झाल्यात, काहींच्या जा जास्त वाढलेल्या आहेत.
हा.
कारण हे ज्याच्या त्याच्या क्षेत्राच्या हिशोबाने दुसऱ्याचं नाही पाहायचं कोणाचं काय चालू आहे.
नाही नाही, दुसरं
हे तुमच्या पाख्या आहेत आणि तुम्हाला ज्या भेटत्या त्याच्यात समाधान राहायचं, याला त्याला नावं नाही ठेवायचे किंवा काहीच नाही.
हां.
चला, धन्यवाद. हा पहा बरं का, यांचा बोर आहे, यांचा बोर, यांचा बोर आहे, हे मालक आहे.
हे मालक आहे, मालक मालक मालक. दादा इकडं हे मालक आहे. कस काय लागलं दादा पाणी?
चांगलं लागलं, चांगलं लागलं.
पाणी कस काय लागलं दादा? चांगलं आहे ना?
हो हो.
हे मालक आहे. नाव सांगा दादा तुमचं.
शरद गायकवाड,
शरद गायकवाड, कारवाडी.
कारवाडी.
चालन, धन्यवाद. हा, येशू बाप्पाला धन्यवाद.
धन्यवाद. हो, येशू.
पाणी पा, पाणी पा, पाणी पाणी किती खतरनाक वाढलं पहा ना पाणी.
हा, पाणी.
हे बघा, हे मालक आहे, हे बघा मालक. देवाला धन्यवाद द्या दादा, येशू बाप्पाला धन्यवाद.
देवाला धन्यवाद, येशू बाप्पाला धन्यवाद.
हे मालक आहे, येशू बाप्पाने पाणी दिलं, खरंच लय पाणी लागलं.
तुमच्यामुळं लागलं आम्हाला पाणी. खरंच पाणी चांगलं.
हे पहा ना. धन्यवाद बर का दादा.
आतापर्यंत पाणी नव्हतं आम्हाला, आज खरोखर पाणी भेटलं.
हा,
काय म्हणजे एवढ्या उन्हाळ्यात पाणी पान कळलं तरी पाणी नसतं आम्हाला इथे.
पाणी नव्हतं ना तुम्हाला,
नाही, पाणीच नाही. एवढ्या टापूमध्ये किती बोर आहे इथं, कमीत कमी पाच पंचवीस बोर, त्यांना सुद्धा एवढं पाणी नाही दिसलं माझं आजपर्यंत.
देवाने तुम हा बरोबर. हा, हे बघा, हे पहा, खरे अंतकरणापासून बोलतात.
आजच दिसलं. <laughs> बघा नाही तर बोर आहे जवळ आपल्या.
आणि पाणी लागल्याचा आनंद हे शेतकऱ्यालाच माहिती आहे.
आज मी काय म्हणलं, त्या पुरतं निघू द्या परमेश्वराने.
पाणी क- लागलं म्हणजे. हा, तुम्ही म्हटले ते प्यायपुरतं मागितलं होतं मित्रांनो इल्ली, आणि देवाने पहा त्यांना किती पाणी दिलं.
बस,
स्वतः तुम्ही पाहिलं मित्रांनो.
खूप पाणी
आणि खरोखर पहा, जे इतर लोकांना ते आनंद आहे ना कळत नाही, पण शेतकऱ्याला पाण्याचा आनंद माहिती.
शेतकऱ्यांना बस.
हे पहा, पाणी वाढत, पाणी लय लागेल, भयान पाणी.
ते पाणी ते
लयच पाणी आलो वर गपकन.
एवढं पाणी
असं बनवलं.
बरंच लांब गेला.
हा, ठीक आहे. बरंच लांब आलो,
ट्रॅक्टर बोलावला होता वाटतं इथं नाली मारा.
बरंच लांब पाणी आलो.